रामकृष्ण हरी. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या या देहू या पुण्यभूमीमध्ये आता आपण आहोत आणि अठ्ठावीस जून ज्या दिवसाची वर्षभर सगळे अत्यंत मनोभावे वाट बघत असतात, अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस या दिवशी आषाढी एकादशीच्या म्हणजे पंढरीच्या दिशेने आता प्रस्थान करणार आहेत. आणि मग उद्याचं वातावरण, अठ्ठावीस जूनचं वातावरण हे अर्थातच देहभान अर्पून टाकणारं. आत्ताच दिंड्या येऊ लागलेल्या आहेत. एकीकडे आपण बघितलं तर टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये आता हे प्रस्थान आहे आणि या प्रस्थानासाठी अगदी मनोभावे सगळ्यांचं सगळं चांगलं होऊ दे हेच तुकोबारायांच्या चरणी आत्ता मागणं केलेलं आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांकडे हीच प्रार्थना, सगळ्यांचं सगळं चांगलं होऊ द्या आणि आपल्या सर्वांच्या वतीनं कळसालाच नमस्कार करूया.